प्रमुख स्रोत होते पाण्याचे जे स्रोत आहेत त्याच्यामधला हा एक तलाव हत्त तलाव गंगासागर तलाव कोळीम तलाव काळाहौद कुसावर्चा तलाव असे मोठे पाण्याचे स्रोत छोटे आहेत एकशे एकूण पंच्याऐंशी पेक्षा जास्त पाण्याचे स्रोत रायगडावर आहेत असं सांगितलं जातं ज्या सात नद्या आहेत किंवा सात सागर आहेत त्यांचं पाणी जे राज्याभिषेकासाठी महाराजांना आणलं राजमहाराजांना अभिषेक घातल्यानंतर ते पाणी उरलेलं पाणी ते या साग या सागरात टाकलं किंवा या तलावात टाकलं म्हणून या ग सागराला या तलावाला नाव दिलं गंगासागर तलाव परंतु त्या कविभूषणाने या रायगडावरच्या गंगासागरबद्दल एक छंद एकोणिसावाने विसावा क्रमांकाचा छंद लिहिला त्याच्यामध्ये तो त्याचं पाध्यानुवाद नाटककार बाळ कोलटकर यांनी केलं कोल्हाटकर म्हणतात जटा बांधुनी नटली धरणी विशाल पलाश वृक्षांच्या लता तरुणना बिलगुनी डोलती नाक चालतो छायेचा कुठे बांधल्या जलाशयावर जिना शोभतो दगडांचा विहार चाले त्या पाण्यावर चक्रवाक कधी हंसाचा कोठे चंदन कुठे चमेली कोठे चंदन कुठे चमेली गंध दरवळे चाप्याचा सा, लवंग वेली कोठे वेलची की लक्षण पुरतो संख्येचा चंद्रमुखीच्या सवेच जेवा चंद्र उगवतो पूर्वेचा असे वाटत कमल फुलांनी जन्म घेतलेला आजच मुंगेच्या वरती गंगा सागर वरती सा, गंगा सागर वरती गंगा सागर वरती तारे येथे कमले वरचे तारे खाली येती प्रतिबिंबाना रूपे पडती म्हणून भूषण म्हणतो हे की आकाशाच्या गंगेहुनी हा गंगासागर भाग्याचा हा गंगासागर भाग्याचा एक समर्पक असं वर्णन त्या भूषणाने त्याचं त्या गंगासागरासाठी केलेलं आहे पण हा गंगासागराचं नाव हे गंगासागरच होतं का याबद्दल मात्र काही पुरावे आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत आजूबाजूच्या या बालेकिल्ल्यासाठी लागणाऱ्या बांधकामासाठी लागणारा जो दगड आहे तो या गंगासागरच्या खाणीतून काढण्यात आला आणि जी खाण तयार झाली त्याचा एक साईडने बांध घालण्यात आला आणि मग हा तलाव निर्माण झाला त्याच्या पूर्वेकडे एक छोटस एक टाक आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी असतं जे मूळ पाण्याचं टाक म्हणून ते जा संबोधलं जात या पूर्वेच्या बाजूला ज्यावेळी पाण्याचा हे स्रोत कमी होतो त्यावेळी ते टाका आपल्याला दिसत